नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोल शास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये होणाऱ्या खगोलीय घटनांची माहिती देत आहे. सध्या रवी कन्या राशीत आहे. देवयानी Andromeda तारकासमूह त्याच्या विरुद्ध दिशेला आहे. त्यामुळे हा तारकासमूह बघण्यासाठी सर्वात चांगली संधी आहे. सूर्यास्तावेळी उत्तर पूर्वेला हा तारकासमूह उगवताना दिसेल आणि पुढील सूर्योदयावेळी उत्तर पश्चिमेला अस्त पावेल. हा तारकासमूह फक्त उत्तर गोलार्धातून दिसतो. या तारकासमूहाचा area seven twenty two square degrees आहे. Alpheratz हा यातील सर्वात प्रकाशमान तारा आहे. याच तारकासमूहात एम थर्टी वन म्हणजे Andromeda Galaxy आहे. पृथ्वीच्या सर्वात जवळ असलेली ही स्पायरल गॅलेक्सी आहे. या तारकासमूहाजवळच शर्मिष्ठा, Cassiopeia आणि ययाती Perseus हे तारकासमूह आहेत. हिंदू पुराणानुसार राजा ययातीच्या दोन बायका होत्या, देवयानी आणि शर्मिष्ठा. देवयानी ही दानवांचे गुरु शुक्राचार्य यांची मुलगी. रोमन ग्रीक पुराणात सुद्धा अशाच आख्यायिका आहेत. ऑक्टोबर महिन्यात ड्रॅकोनिड्स हा उल्का वर्षाव बघायला मिळतो. सहा ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर हा उल्का वर्षाव दिसतो. आठ तारखेला हा पीकवर असतो, तेव्हा ताशी दहा उल्का पडताना दिसतात. हा उल्का वर्षाव ड्रॅको म्हणजे कालेय या उल तारका समूहातून होताना दिसतो, म्हणून याला ड्रॅकोनिड्स असे म्हणतात. Comet twenty one P Giacobini Zinner या धूमकेतूमुळे हा उल्का वर्षाव होतो. रात्री आठ वाजता उत्तर दिशेला हा उल्का वर्षाव दिसेल. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात Orionids हा उल्का वर्षाव बघायला मिळतो. या उल्का वर्षावाचा उगम ओरियॉन म्हणजे मृग नक्षत्रातून होतो, म्हणून याला Orionids म्हणतात. हॅलेचा धूमकेतू हे या उल्का वर्षावाचे मुख्य कारण आहे. एकवीस ऑक्टोबरला सर्वात जास्त म्हणजे ताशी वीस उल्का पडताना दिसतात. रात्री अकरा वाजता पूर्व दिशेला हा उल्का वर्षाव दिसेल. ऑक्टोबर महिन्यातील या घटना बघायला विसरू नका. आपले अनुभव जरूर कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपले नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.